टी गावीत सत्य सुरक्षित शेतकरी सभा महाराष्ट्र उपाध्यक्ष आज धुळे जिल्हा येथील दहशील कचेरीवर हा मोर्चा काढण्यात आलेला आहे धुळ्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन असेल कपाशी असेल मका असेल या पिकांचे अत्यंत जास्त नुकसान झालेलं आहे तरी पण हा धुळे जिल्हा हा मला दुष्काळ जाहीर करत नाही किंवा पंचनामे सुद्धा करायला तयार नाही ते पंचनामे करायला पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये ही मदत मिळायला पाहिजे ही प्रमुख मागणी आहे त्याच्यानंतर आज महाराष्ट्र भरामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये धनगरे असेल बंजारा असेल अजून इतर जातीया या जाणून बुजून इथले आर एस एस असेल किंवा बी जे पी सरकार असेल हे म्हणून आदिवासींना दोन समाजामध्ये ते निर्माण करण्यासाठी घुसवतात आदिवासी कधीही सहन करणार नाही आदिवासींच्या आरक्षण आम्ही कुणालाही देणार नाही हे ठणकावून सांगण्यासाठी आज इथे आलेलो आहोत त्यानंतर त्याच्यानंतर तिसरी जी मागणी आहे की आम्ही पिढ्यान पिढ्या -पिड़े वन हो जमीन कसतोय त्या जमिनीचा सात बरा मिळायला पाहिजे यासाठी आम्ही वारंवार मोर्चे काढलेले आहेत त्याच्यानंतर आम्ही गेल्या दोन हजार मध्ये सोळा दिवस पायी चालत मुंबईला गेलो होतो नाशिक या ठिकाणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला अडवला आणि चर्चा केली त्याच्यात आम्हाला ते लेखी आश्वासन दिलंय आता तीन वर्ष होत आले परंतु त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी झालेली नाही या धुळ्या जिल्ह्यामध्ये ते स्थगित आहे ती अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि आदिवासींना कसत असलेल्या जमिनीचा सातबारा बारा उत्तर पाहिजे यासाठी या तीन चार प्रमुख मागणीसाठी आणि इतर आमच्या चौपन्न मागण्या या घेऊन आज आम्ही तहसील कचेरीला हा मोर्चा काढण्यात आलेला आहे जर आज सकारात्मक उत्तर आम्हाला मिळाले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये रस्ता रोका आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा आज आम्ही सरकारला या वतीने देत आहोत